नमस्कार मैत्रिणींनो, sakhi collection Marathi आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा हा प्रिंटेड ब्लाऊज आहे, ही 4000ची साडी आहे, यावरती हा असा प्रिंटेड ब्लाऊज निघालेला आहे, तो आज आपल्याला शिवायचा आहे. बघा आज कसा शिवायचा, पूर्ण ब्लाऊजची शिलाई मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तरी स्टेप बाय स्टेप आपण आता हे कसे कटिंग करायचा, बॅक साईड कसा कटिंग करायचा, फ्रंट साईड कसा कटिंग करायचा ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप महत्त्वाचा आहे. भरपूर ब्लाऊज आता प्रिंटेड येत आहेत. हे बघा, हे ब्लाऊजची मापे आहेत. छाती आहे 34 इंच, बाही घ्यायची आहे आपल्याला 10 इंचाची, दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला, तसंच उंची घ्यायची आहे 13.5 इंचाची. तर आता आपल्याला या मापानुसार आता हा प्रिंटेड ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे. तर हे बघा, हे 1 मीटरचं अस्तर घेतलेलं आहे मी. आता यावरती आपण काय करूयात, पहिले मापे टाकूयात आणि त्यानंतर मग आता तो ब्लाऊज कट करूयात. तर पहिले आपण बाही काढून घेऊयात. आता ती प्रिंटेड बाही आहे, ती थोडी उंचीला कमी आहे, पण मी जेवढी पाहिजे तेवढी पहिले काढून घेते. थोडीशी कमी आली तर मग ती कमी नंतर आपण थोडीशी करून घेऊयात, कारण प्रिंटेड जेवढी आहे तेवढीच घ्यावी लागती, कारण एक्स्ट्राची जर घेतली तर मग ते प्रिंट येत नाही, मग ते व्यवस्थित दिसत नाही. आता 10ची बाही घेतलेली आहे मी, डाऊन घेतलेला आहे 3 इंचानी. आता ही बाहीचा आकार देऊन मी कटिंग करून घेते. आता दोन्ही बाह्या वेगवेगळ्या करून समोरचा भाग पहिले कट करून घेऊयात अर्धा इंचाने आपण मच्छी कट देऊन. आता ही बाही साईडला ठेवून आता आपण पाठीमागच्या भागाचं माप टाकून घेऊयात. आता हे अस्तर मी डबल फोल्डमध्ये आथरून घेते आणि यावरती आता अर्धा इंचानं खाली पाठीमागची लाईन आता ड्रॉ करून घेते. इथं आता उंचीचा आपल्याला माप घ्यायचं आहे, 13.5 इंच रेडी करून घ्यायचं आहे. तर मी 14.5 इंचावर मार्जिन करून शोल्डर घेते. आता इथं 6 इंचाचं घेऊयात, कारण आपल्याला तो प्रिंटेड ब्लाऊज आहे त्याचा डीप नेक आहे, त्यामुळे 8.5 इंचावर मार्जिन करून 34 इंच चेस्ट आणि 2 इंचाचा शिलाई मार्जिन. आता खालच्या साईडला 30 इंचाची कंबर घ्यायची आहे, तर 7.5 इंचावर एक मार्जिन, 2 इंचावर शिलाई मार्जिन आणि 1 इंचाची आपल्याला पाठीमागचे टक्स द्यायचे म्हणून ती मार्जिन करून मी मार्जिन करून घेतली. आर्महोल घेतला आहे 1.25 इंचाचा. आता हे पूर्ण भाग मी जशाचा तसा कट करून घेते.
आता हा भाग जो कट केलेला आहे तोच भाग आता आपल्याला समोरच्या साईडला ठेवून एका एका इंचाची एक्स्ट्राची मार्जिन करून कटिंग करून घ्यायचा आहे. आता समोरची 1 इंचानं उंची वाढवायची आहे आणि कमरेचा भागही आपल्याला 1.5 इंचानी वाढून मार्जिन करून घेऊयात आपण. आता कमरेकडचा भाग आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे आणि हा भाग आता जशाच तसा कट करून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि प्रिंटेड ब्लाऊज आहे. खूप बायकांना प्रश्न पडतो की हा ब्लाऊज शिवायचा तर शिवायचा कसा, तर आजचा हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्या बायकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा तर मग आता हे दोन्ही बाजू फ्रंट साईड बॅक साईड मी मार्जिन करून घेतली. आता आपण ह्या स्लीव्ह जशाला तशा ठेवून कटिंग करून घेऊयात. बघा एक्स्ट्राच्या आहेत तरी आपण ह्या कटिंग करून घेऊयात. आता दुसरी स्लीव्ज एक्स्ट्रा मार्जिन ठेवून मी कट करून घेते. थोडी जास्त जास्त शिलाई घेतलेली आहे मी, शिलाईमध्ये कपडा घेतलेला आहे कारण आपला शिलाईमध्ये जातो तो कपडा. आता हा पाठीमागचा भाग आहे, आपल्याला जशाला तसा शिवायचा आहे, त्यामुळं मी आता हा पण एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करून घेते. जेव्हा आपण आखतो तेव्हा हा थोडासा एक्स्ट्राचा भाग आहे तो कटिंग करून घेऊयात आपण. आता पाठीमागचा भाग झाला, समोरचा भाग जशाच तसा कट करून एक्स्ट्राचं कापड काढून घेऊयात आपण. आता जसा आखलेला आहे तसाच आपल्याला शिवायचा आहे, म्हणून आता आपण शिवायला घेऊयात. आणि हा कसा शिवायचा तोही बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. पाठीमागचा, समोरचा आणि बाही सगळं आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण काय करूयात, पहिले बाही शिवून घेऊयात. आता बघा इथं कमी पडते आपल्याला अस्तरमध्ये बाही, तर पहिले आपण अस्तराला थोडा थोडा कपडा जोडून घेऊयात. नंतर आपली ही जी बाही जास्त झाली तर आपण कट करून घेऊ शकतो, पण कमी नाही पडली पाहिजे, त्यामुळे आपण दोन्ही साईडला थोडा थोडा कपडा लावून जोडून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीत आहे हे मी दाखवलेलं तुम्हाला. आता आपण ही बाही अशाला अशी जोडून घेऊयात. सरळ ठेवलं मी कापड आणि अस्तर त्यावरती उलट ठेवून सरळ शिलाई मारून घेऊयात. जे आखलेला भाग आहे त्या भागाच्या बरोबर साईडनं आपल्याला ह्या शिलाई मारून घ्यायच्या. हा एक्स्ट्राचा थोडाही कपडा आपला आतमध्ये दिसला नाही पाहिजे.
त्यावरती एक दापटीप टाकून आता हे कापड आपण सरळ ठेवून परत एक शिलाई मारून घेऊयात. आता जी स्लीव्ज आहे आखलेली बरोबर त्या स्लीव्जवरून शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. जशी आपण शिलाई मारली त्यावरतून मग आपली बाही जॉईंट करण्यात येते, त्यामुळे एक्स्ट्राचं कापड आता आपण हे कट करून घेऊयात. अशीच आता आपण दुसरी स्लीव्ज पण जोडून घेणार आहोत. बघा जॉईंट आतल्या साईडला गेलेले आहेत. आता दोन्ही बाह्या आपण जोडून साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला समोरचा भाग जोडायचा आहे. आता इथं आपल्याला कुठेही कट करायचा नाही आहे भाग, त्यामुळे काय करूयात आपण, अस्तर आता हे कट केलेलं आहे त्याला मध्यभागी एक टक्स देऊयात आणि त्यानंतर हा भाग बरोबर आपण जोडून शिलाई मारून घेऊयात. पूर्ण जशाच तसं शिलाई मारून आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊयात आपण. खालचा भाग पण पूर्ण कट करून घ्यायचा. आता आपण काय करूयात, जे आता प्रिन्स कटचे जे आपल्याला कट दिलेले आहेत जोडायचे ते आपण आता एकमेकावरती ठेवून हळूवारपणे तो भाग आता आपण जोडून घेऊयात. खालची टक्सची लाईन बघून घ्यायची आणि त्यानंतर आता आपल्याला जसा प्रिन्स कटचा आपला टक्स दिलेला आहे त्यानुसार आपण आता हा जोडून घेऊयात. बघा अशा प्रकारे जोडला गेला आहे. आता दुसरा भाग अशाच प्रकारे जोडून घेऊयात आपण. तसाच एकमेकावर ठेवून सावकाश जोडून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता खालचा कमरेची पट्टी आणि वरचा गळा आपण जोडून घेऊयात, म्हणजे आपला समोरचा भाग तयार होईल. तर इथे थोडीशी पट्टी मी दोडून घेते, म्हणजे फिनिशिंगला सोपं जातं. बघा, ही खालच्या साईडला आता हातशिलाई करायची आहे आपली आणि हा गळा आता जोडून घ्यायचा आहे. आता अस्तरच्या तिरकस पट्ट्या कट करून मी हा कपडा जोडून घेते याला. बघा, समोरचा भाग आता आपला तयार झाला. आता राहिला आहे मागचा भाग. तर हा भाग आपल्याला जोडण्या अगोदर आपण याचे दोन भाग करून घेऊयात, म्हणजे जोडायला सोपं जाईल. तसेच अस्तरचेही दोन भाग करून घेऊयात आपण. त्या एकमेकावर ठेवून जशास तसं जोडून घ्यायचं आहे. खालचा भाग पहिले जोडून घेऊयात, म्हणजे वरचा भाग एक्स्ट्राचा थोडासा झाला तरी कट करून घेता येते आपल्याला. तर वरचा गळा जोडून घेऊयात आपण. थोडासा एक्स्ट्राचा आहे हा भाग, तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्या उंचीनुसार हा आपण आखून घेत आहोत. तुम्ही तुमच्या उंचीनुसार कमी जास्त करून आखून शिवून घेऊ शकता. तर हे उलट करून सरळ करून घेऊयात आपण. बघा, आपण हा गळा जशास तसा जोडलेला आहे. खूपच कमी माप असेल तर थोडासा कमी जास्त करता येतो. खालची आता पट्टी आपण दुमडून त्यावरती एक शिलाई मारून घेऊयात आणि तो आतमध्ये जो भाग आपला गॅप दिलेला आहे भागाचा, तो आपल्याला पाठीची पट्टी दुमडण्यासाठी दिलेला आहे. तर ही शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा जोडून घेऊयात आपण आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊयात आणि खालची पट्टी दुमडून घ्यायची आहे. इथे हुक लावण्यासाठी पट्टी तयार करायची. आता हा टक्स टाकून घेऊयात पहिले, दोन्ही साईड बराबर आल्या पाहिजे आणि हा पूर्ण भाग आपला गॅप आहे तो शिलाईमध्ये गेला पाहिजे, याची काळजी घ्यावी लागते थोडीशी.
तर राहिला आपला दुसरा भाग जोडायचा, तोही आपण जशास तसा ठेवून जोडून घेऊयात.
आता हे दोन्ही भाग जोडल्यानंतर.
हुक लावण्यासाठी पट्टी आणि हुकलूपची पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथं हुकलूप पट्टी आपण तयार करून घेऊयात. वरच्या साईडला थोडासा कपडा एक्स्ट्रा सोडून तर इथं थोडे थोडे स्टोन आहेत चिपकवलेले, ते काढून घेते मी, म्हणजे शिलाईमध्ये येणार नाहीत. आणि इथे आता हुकलूप पट्टी आपण तयार करून घेऊयात. कापड कडक असल्यामुळे व्यवस्थित दुमडणार नाही, त्यामुळे पहिले आपण थोड्या थोड्या शिलाया मारून घेऊयात. वरच्या साईडला शिलाई मारून घेऊयात, त्यानंतर खालच्या साईडला आपण शिलाई मारून पहिले जोडून घेऊयात, म्हणजे दुमडण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. कापड खूप कडक आहे हे. आता ही आपण हुकलूप पट्टी तयार करून घेऊयात. एकदा दुमडून परत शिलाई मारून घ्यायची आहे यावरती. थोडासा अलीकडे कपडा सोडून, अर्ध्यापेक्षा थोडासा कमी असा कपडा सोडून त्यावरती शिलाई मारून घेत आहे मी. आणि खालच्या साईडला रफ करून शिलाई मारून घेतली. आता ही आपण हे घरही बनवून घेऊयात हुकलूपचे. आता आपला हे एक भाग तयार झालेला आहे. त्यानंतर आता दुसरा भाग आपण हुक लावण्यासाठी पट्टी तयार करून घेऊयात. इथेही स्टोन आहेत ते मी काढून घेते आणि त्यावरती आता ही पट्टी जॉईंट करून घेते. आता ही खालच्या साईडला दुमडून आपल्याला यावरती शिलाई मारून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला printed ब्लाऊज कसा शिवायचा हे समजून जाईल, त्यामुळे पुढचा भागही पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप करू नका, पहा पूर्ण. आता हे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. आता राहिलेत आपल्याला हे एकमेकांना जोडून बाह्या लावायच्या. आता हे बरोबर एकमेकावर ठेवून जोडून घेऊयात आणि त्यानंतर बाह्या लावून फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. आता काय करूयात, आता आपण इथं शोल्डर कमी जास्त झालेला आहे आपलं जोडते वेळेस, ते आपण बरोबर एकमेकावर ठेवून एक्स्ट्राचं शोल्डर वगैरे आणि एक एक्स्ट्राचा आपला जो बिना प्रिंटचा भाग आहे तोही आपण कट करून आपल्याला इथं स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. बघा हा प्रिंटचा भाग आणि एक्स्ट्राचा भाग जास्त आलेला आहे.
तो मी कट करून आता इथं स्लीव्ज लावून घेणार आहे. आता इथं आपण स्लीव्ज लावून घेऊयात. बरोबर मध्यभागी ठेवून मध्यभाग आपण स्लीव्ज जोडून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचा थोडासा भाग असेल स्लीव्जचा तेही कट करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला दोन्ही साईडला दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या आहेत स्लीव्ज जोडून. बघा अशा प्रकारे आपली ही जोडून झालेली आहे. पूर्ण प्रिंटचा भाग आपला जोडला गेलेला आहे, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आणि दिसायलाही सुंदर दिसतो. आता मी हे फिटिंगची साईडची शिलाई मारून घेत आहे. हवं तर तुम्ही हे ओव्हरलॉक करून पण घेऊ शकता. ते उलट दिशेने भाग ठेवून आपण फिटिंगच्या लाईन मारून घेऊयात. 5.5 इंचाचे आपल्याला स्लीव्ज दंडघेर घ्यायचा आहे, त्यावरती मार्जिन करून मी आता ही फिनिशिंग देत आहे शेवटची. अशा प्रकारे आपला हा प्रिंटेड ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करा, तसेच लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.